नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी येत्या काळामध्ये मोठी आर्थिक भेट मिळण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने नुकतीच महागाई भत्त्यामध्ये दोन टक्क्यांची वाढ जाहीर केली असून यामुळे डी ए हा मूळ पगाराच्या त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका करण्यात आला. याशिवाय आठव्या वेतन आयोगाच्या सुद्धा तयारीला गती मिळाली आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून हा आयोग लागू होण्याची अपेक्षा आहे. या दोन्ही घडामोडीमुळे सुमारे एकोणपन्नास लाख कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांना याचा आर्थिक लाभ मिळणार आहे. ही डी ए वाढ आणि आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी कशा प्रकारे कर्मचाऱ्यांच्या जीवनात बदल घडवतील याचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणारी दोन टक्के डी ए वाढ ही मंजूर केली, ज्यामुळे महागाई भत्ता मूळ पगाराच्या त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका झाला.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.